नमस्कार. मोहितरावने खूपच हद्दपार केलेली असते. मोहितरावने खूपच विचित्रप्रमाणे इंदूवरती नाही नाही ते बोलण्याची सुरुवात केलेली असते. तेव्हा महाले मास्तर, व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. अधोक्षज मोठ्याने बोलतो, बस कर, अरे काय गरज काय आहे तुला या गोष्टी बोलायची? किती वेळा सांगायचं इंदू चरित्रहीन नाहीये, तरी सुद्धा तिच्यावरती नको ते आरोप करतोयस. अरे जरा तरी विचार कर ना. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय आहे ना अधोक्षज, अरे कितीही काही असलं तरी सुद्धा आता हिच्यावरती ठपका लागलाय म्हणजे लागलाय. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो तुम्ही तरी स्वतःच्या सुनेबद्दल असं बोलू नका वहिनी. अहो तिला किती वाईट वाटत असेल याचा तरी विचार केलात का कधी? वहिनी खरंच तुमचं वागणं खूपच विचित्र होत चाललंय. मला तर तुमच्या वागण्याचा कंटाळा आला. रोज तुम्हाला सुधारण्याचा आम्ही प्रयत्न करतो पण नाही, तुम्हाला मात्र या मोहितराव सारख्या माणसाची साथ द्यायची आहे. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, काय आहे ना व्यंकट भाऊजी, आपलंच नाणं खोटं म्हटल्यावरती आपण तरी काय बोलणार? आता ते तुम्ही मान्य करत नाही त्यात आमचा काय दोष? तेव्हा नारायणीताई बोलते, आई अगं बस कर, अगं किती खालच्या थराला जाणार आहेस अजून? आई अगं का असं वागतेस का? अगं मुद्दामून तू हे सर्व करतेस का? तेव्हा विंजे सरकार बोलतात, नारायणी तू गप्प बस, तुला काही काही गोष्टी कळत नाहीत. तेव्हा नारायणताई बोलते, मला सर्व काही कळतं, तुम्ही आहे ना फक्त आईच्या पाठीपाठी करता, बाकी काही नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या भावाचा संसार उद्ध्वस्त करायचा विचार करायचा नाही, नाहीतर तुमची अवस्था खरंच खूप बिकट करे ना. तेवढ्यात मोहितराव बोलतो, काय चाललंय काय या गावकऱ्यांचं? अरे या गावातली कलंक बाई आहे, कलंक. त्यावेळेला मात्र इंदू मोठ्याने ओरडते आणि चक्क त्रिशूल घेऊन जणू काही तिने देवीचा अवतारच धारण केलेला असतो आणि ती जाऊन मोहितच्या छाताड्यावर उभी राहते. तेव्हा मात्र सगळेजण घाबरलेले असतात. मोठ्या बाईंना तर चांगलाच थरथराट भरलेला असतो. तेवढ्यात अधोक्षज इंदूजवळ येतो आणि इंदूला बोलतो, इंदू इंदू शांत हो, इंदू तू काय करतेस हे? इंदू पहिल्यांदा बाजूला हो. त्यावेळेला इंदू मोठ्याने बोलते, आजपर्यंत स्त्रीवरती आरोप करणाऱ्यांना मी शांतपणे घेत होते, पण आता नाही. स्त्री म्हणजे तुम्हाला काही खेळणं वाटलं का? की ती वस्तू आहे? तुम्ही तिच्याबद्दल बोलताना जरासुद्धा विचार करून बोलत नाही. अरे असं कसं काय बोलू शकता तुम्ही? तुमच्या तोंडातून असे शब्दच कसे काय येऊ शकतात? मला खरं तर याच गोष्टीची लाज वाटते, लाज.
काय आहे ना मोहितराव, तुला काही गोष्टी कळतच नाहीत म्हणून तू असा वागतोस. मोहितराव, आत्ताच्या आता तुला इथल्या इथे रक्तबंबाळ करते मी, बघ तू. तेव्हा मात्र मोहितराव मोठ्याने बोलतो, इंदू इंदू बाजूला हो, तुम्ही काय करताय इंद्रायणी मॅडम, जरा भानावर या. तेव्हा इंद्रायणी बोलते, भानावरतीच आलीये मी, इतके दिवस सगळं शांतपणे सहन करत होते, पण आता मात्र नाही, आता मात्र बस झालं, आता मात्र मला या गोष्टीचा त्रास होतोय त्रास. तेव्हा मात्र खूपच राग इंदूला आलेला असतो. त्याच वेळेला इंदू त्रिशूल मोहितरावच्या छातीत घालणार, तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, इंद्रायणी थांब, अगं काय करतीयस तू, बाळा तू शांत हो, पहिल्यांदा ते त्रिशूल तू आहे तिथे ठेव, इंद्रायणी उतर, मी सांगतोय ना, अगं या राक्षसाचा खून करायची तुला गरजच नाही, अगं तू स्वतःचे हात का खराब करून घेतेस? तेव्हा इंदू बोलते, मग काय करू व्यंकट भाऊ महाराज, तुम्हीच सांगा ना. व्यंकू महाराज, आजपर्यंत मी सगळं काही शांतपणे सहन करत आले, पण आता नाही, खरंच मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. बघितलं ना माझी काय अवस्था झाली ती, या सगळ्यांनी मिळून मला जगणं मुश्किल केलं. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू इंदू तू शांत हो, इंदू तू कशाला उगाच चिडचिड करतेस, आणि तसंही आम्ही आहोत ना तुझ्यासोबत. तेव्हा इंदू बोलते, बस, खरं सांगायचं तर अधोक्षज मलाच कळत नाहीये की काय करावं ते. तेवढ्यात व्यंकू महाराज बोलतात, इंदू मी सांगितलं ना, तू पहिल्यांदा खाली उतर. तेव्हा इंदू नाईलाजस्तव का होईना पण मोहितरावच्या छाताड्यावरून खाली उतरते. तेव्हा मोहितरावला चांगलाच दम लागलेला असतो, तो मोठमोठ्याने धाप टाकत असतो. तेवढ्यात मोठ्या बाई लगेच मोहितरावला पाणी घेऊन येतात. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, वा आई वा, खरंच मानलं पाहिजे आई तुला. अगं स्वतःच्या सुनेबद्दल तुला काही वाटत नाही आणि नको त्या माणसांबद्दल तुला मात्र खूपच प्रेम निर्माण झालंय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज अरे काय चाललंय काय तुमचं, अरे तुम्ही असं कसं काय वागू शकता? अधोक्षज अरे जरा तरी विचार करा, एखाद्याला संपवण्याचा प्रयत्न करताय का तुम्ही? अधोक्षज मुळात नीट विचार करून वागायला शिका. तेव्हा अधोक्षज बोलतो, आई बस झालं, आता मला काही ऐकायचं नाही आई, कारण मला कळून चुकलं किती खोटारडेपणा तू करतेस ते. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, खोटारडेपणा मी नाही, ह्या इंद्रायणीने केला.
आता कशी वागली ते बघितलंच ना? तेव्हा सगळा गाव मोठ्या बाईंवरती धावत जात म्हणतो, इंदू काही चुकलेली नाही, तिने जे काही केलं ते योग्यच केलं आणि इंदूवरती तर माझा विश्वास आहे, विश्वास, ती काहीच चुकलेली नाही. तेव्हा मात्र सगळेजण गप्पच बसतात, त्यांच्या तोंडातून एकही शब्द फुटत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, शांत व्हा, शांत व्हा तुम्ही सगळ्यांनी, मला कळतंय तुमचा राग अनावर झालाय. मोहितराव अहो कशाला असं करताय, कशाला उगाच जखमेवरती मीठ चोळण्याची कामं करताय? मोहितराव स्वतःला शांत करा आणि जे काही वागताय ना ते बंद करा. अहो दुसऱ्याच्या अब्रूची अशी धिंडवडे काढण्यापेक्षा स्वतःची अब्रू जपा ना. अहो बघितलं का गावकरी तुमच्यावरती किती चिडलेत ते. तेव्हा मात्र मोहितराव बोलतात, इंद्रायणी तू आज माझ्याशी जे काही वागलीस ना त्याची शिक्षा तर मी तुला देणारच. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, बघितलं का अजून सुद्धा या माणसाचा माज काही उतरला नाही, या माणसाची लायकी बघितलीत का? बघा बघा या माणसाची लायकी बघा. मला तर याच गोष्टीचं याचं वाईट वाटतंय, हा माणूस असा कसा काय वागू शकतो? तेवढ्यात मात्र मोठ्यानी इंदू बोलते, जाऊ देत ना, तसंही हा माणूस सुधारण्यातला नाहीच. मला तर वाईट या गोष्टीचं वाटतंय की मोठ्या बाई तुम्ही सुद्धा असंच वागता, मोठ्या बाई तुम्ही सुद्धा माझा विचार करत नाही आहात. अहो जरा तरी तुम्ही माझा विचार करा, सून आहे ना मी तुमची. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, गप्प बस, अगं तू माझी सून नाहीस तर माझ्या घराला लागलेली कीड आहेस, कीड. तुझ्यासारख्या मुलीला मी माझ्या घरात ठेवलंय कारण या अधोक्षचमुळे, नाहीतर कधीच तुझ्यासारख्या मुलीला मी या घरातून बाहेर काढलं असतं. तेव्हा मात्र इंदूला खूपच वाईट वाटतं. इंदू मोठ्यानी बोलते, मोठ्या बाई तुमच्या मनात माझ्याविषयी किती राग आहे. खरं सांगायचं तर मोठ्या बाई मला असं वाटायचं की आज ना उद्या मी मोठ्या बाईंचं मन जिंकेल, पण नाही मोठ्या बाई, तुमचं मन जिंकणं एवढं सोपं नाहीये. मोठ्या बाई खरं सांगायचं तर तुम्ही कधी सुधारूच शकत नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, कळतंय ना तुला, मग नको माझ्या वाटेला जाऊस, आणि जर का तसा प्रयत्न जरी केलास ना तरी तोंडावर आपडशील. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही मला तसा प्रयत्न सुद्धा करायचा नाही आणि मला तर तुमच्याशी बोलायचंच नाहीये मोठ्या बाई, कारण तुमचं वागणं खूपच चुकीचं आहे. तेव्हा मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई बोलतात, आता सगळं काही संपलं, आता या विषयावर मला वाद घालायचाच नाहीये, हा विषय इथल्या इथे बंद केलेला बरा आणि लवकरात लवकर हा विषय बंदच करा. तेव्हा मोठ्या बाई मोहितरावला बोलतात, मोहितराव मला असं वाटतं की तुम्ही आता गेलात तर बरं होईल. त्यावेळेला गावकऱ्यांनी दगडफेक केलेली असते मोहितरावरती. तेव्हा मोठ्या बाई खूपच घाबरतात आणि त्या तिथून पशार होतात.
तेव्हा मात्र मोहितरावचं चांगलं डोकंच फुटलेलं असतं, तो चांगलाच घाबरलेला असतो. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, बघितलंस का मोहित, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करत होतास ना, तोंडावर आपटलास की नाही? हेच तुला मी सांगण्याचा प्रयत्न करत होतो मोहित, माझ्या वाटेला जाण्याचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर असा काही आपटशील की तुला सावरता सुद्धा येणार नाही. मोहित, आजपर्यंत मी शांत होते कारण कधी ना कधीतरी तू सुधारशील, पण नाही, तू तर सुधारूच शकत नाहीस आणि मुळात तुझी लायकीच नाहीये आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची गरजच वाटत नाही. मोहित, आत्ताच्या आता तुझं थोबाड घे आणि इथना निघ, नाहीतर तुझी वाट लावायला मला वेळ लागणार नाही. तेव्हा मात्र मोहित चांगलाच गप्प बसलेला असतो. त्याच वेळेला इंदू बोलते, निघतोस की नाही? तेव्हा मोहित तिथून निघून जातो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोहितची अवस्था खूपच बिकट झाली आहे. त्याला तर चांगलंच हकलून लावलेलं आहे आणि मोहित तिथून पळालेला आहे. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.